नंदू धुळे कलम विजय झाले. धन्यवाद. गुलालाचे मानकरी.
हॅलो, अहो बघा तिकडे काय झालं?
आणि आशिष पटेल एकविरा यांच्यावर समन्वय करते आणि 200 रुपये धन्यवाद. आशिष शेठ एकविरा यांच्यावर 200 रुपये धन्यवाद.
आणि सरपंच ग्रुप ध्रुव कानाशेठ पडेल नौपडा जसे यांच्यावरून 40-5 समाजासाठी 2000 वर्ष गेले बघा.
राज हरेश ठाकरे आपण स्टेज जवळ या. आणि दाबणे मास्टर ग्रुप शेजारपडा गाडी विजयाजवळ समालोचन कर्त्यांसाठी 500चं इनाम, त्यांचं अभिनंदन. विष्णू सपरा कुठे असेल तर बघा स्टेज जवळ या.
आत्ताला सरती उजवी धन्यवाद.
विष्णू सपरा आपली माणसं या ठिकाणी शोधतात बघा.